स्टार्ट झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेली पंधरा दिवस प्रचंड प्रचाराची रणधुमाळी सुरू होती आणि आपल्याला कल्पना आहे की पनवेल विधानसभा क्षेत्रातून विजयाचा चौकार मारण्यासाठी सज्ज झालेले पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर प्रचारामध्ये आघाडी घेतल्यानंतर कशा पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी सुरू होती आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खारघर येथे सभा घेतल्यानंतर इथलं वातावरण बदललेलं आहे. नेमकी कशा पद्धतीने ही सगळी तयारी झाली आपण जाणून घेणार आहोत. आमदार प्रशांतदादा ठाकूर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. आज प्रच- प्रचाराची सगळी रणधुमाळी संपलेली आहे, सं- सहा वाजता संपत आहे आणि ह्या पार्श्वभूमीवरती वीस तारखेला मतदान होत आहे. अ, कसं पाहता एकूणच ह्या प्रचाराच्या एकूणच प्रक्रियेकडे अ, कशा पद्धतीने प्रचार झाला?
या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दादा यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचं काम हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना पसंत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. एकीकडे लोक तुलना करतायत महायुती सरकारचं काम आणि महाविकास आघाडीचं काम, आणि त्याच्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून महायुती सरकारशिवाय पर्याय नाही ही भावना लोकांच्या मनामध्ये ठाम रुजलेली या प्रचाराच्या निमित्तानं पाहायला मिळालेली आहे. स्थानिक स्तरावरती कुठल्याही पद्धतीचे विषय असू द्या, त्या विषयांच्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्राचा आणि उद्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी इथे महायुतीचं सरकारच असलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार म्हणजे महायुतीचं सरकार. केंद्र सरकारच्या योजना अधिक ताकदीनं पुढे न्यायच्या तर महायुतीचं सरकार असलं पाहिजे. या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये धारणा पक्की आहे. महाविकास आघाडीच्या वेळेला लोकांनी पाहिलंय की अनेक रेल्वेची कामं ज्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारचा निधी लागतो बंद पडली. महाराष्ट्र सरकारचं ज्याच्यामध्ये इनपुट आहे, मेट्रो तळोजापासून बेलापूर धावणारी, अडीच वर्ष त्याच्यामध्ये काही काम झालं नाही, बंद पडली. अटल सेतूचं काम सुरू नव्हतं. अशा पद्धतीने प्रत्येक कामाला स्टे आणि बंद याच्यातून आता लोकांना पर्याय सापडलेला आहे महायुतीचा, आणि त्यामुळे महायुती सरकारला लोक पसंती देत आहेत हे प्रचाराच्या दरम्यान लक्षात आलं. मला खात्री आहे लोक या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा महायुती सरकार आलं पाहिजे याच्यासाठी आपला कौल देत.
एकीकडे सर तुम्ही प- पनवेलच्या विकासाचं विजन मांडताय, दुसरीकडे अ, शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आमदार बाळाराम पाटील असतील किंवा लीनाताई गरड असतील, शिवसेनेचे उमेदवार आहेत, अ, त्याचं असं म्हणणं आहे की पंधरा वर्षात आमदारांनी काय केलंय म्हणलं का, हा फार प्रचाराचा मुद्दा त्यांनी केलाय. नेमकं काय ह्या ह्याला उत्तर द्याल तुम्ही?
खरं तर मी पंधरा वर्षामध्ये काय काम केलं याची उत्तरं तुम्हाला प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन मिळतील. या मंडळींना स्वतःला काही करता आलं नाही, यांच्याकडे कर्तृत्व नाही, समोरच्याला जाब विचारण्याचे मात्र आता निवडणुकीच्या निमित्तानं खुमखुमी मात्र आहे. बारा पाटील सहा वर्ष आमदार, काय काम केलं सहा वर्षामध्ये? कुठल्या तरी एका तुमच्या पत्रकारांच्या प्रश्नाला त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे ना. या पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विकास कामं करण्याच्या दृष्टिकोनातून मी असेल, भारतीय जनता पार्टी आमचे महायुतीचे सगळ्यांनी मिळून काम केलेलं आहे. त्या प्रत्येक शहरामध्ये केलेल्या सगळ्या कामांचा पाढा आम्ही जनतेच्या पुढे वाचलेला आहे. त्यांनी कामं खोटे असले तर सांगावं, चुकीचं माहिती असेल तर सांगावं, पण आज बाराम पाटील यांचे गुरु विवेक पाटील यांचा मुलगा त्यांचा मुलगा अभिजित पाटील गेले तीन महिने फरार आहे. हे सुद्धा एका अर्थानं प्रशांत ठाकूरचं कर्तृत्व आहे, कारण या दृष्टिकोनातून कोर्टामध्ये आम्ही पाठपुरावा करतोय. तर तीन महिने बारा पाट बारा पाटलांनी उत्तर दिलं पाहिजे. विवेक पाटील यांचा मुलगा फरार काय आहे? बँकेमध्ये भ्रष्टाचार त्यांनी केला म्हणून, त्याचा आरोपीमध्ये नाव आहे म्हणून, तो त्याच्यामध्ये डायरेक्टर आहे, हे प्रत्यक्ष फ्रॉडमध्ये सहभागी आहे म्हणून या फ्रॉडच्या मुळं ज्या लोकांचे पैसे बुडाले त्यांचे पैसे कसे मिळवून देणार याचं बारा पाटील उत्तर देत नाही. ते सांगतात पाच लाखाच्या आतल्या ठेवींचे पैसे मिळाले, हे भाजप सरकारमुळे, मोदी सरकारमुळे मिळालेले आहे. पाच लाख रुपयाच्या वरच्या ठेवींचे पैसे मिळाले नाहीत, ते का मिळाले नाहीत यासाठी बारा पाटलांनी काय प्रयत्न केलेले आहेत याचं उत्तर ते देऊ शकत नाही. माझ्या विकास कामांच्या बाबतीमध्ये बोलतात ते मी घरोघरी जाऊन याची माहिती दिली, मी काय कामं केलेली आहेत त्याची. कुठलंही शहर असं नाही ज्याच्यात काम झालेलं नाही, कुठलं गाव असं नाही ज्याच्यात काम झालेलं नाही, कुठल्या शहरातला कुठला वॉर्ड असा नाही की ज्याच्यामध्ये भाजपच्या मुळे काम सुरू झालेलं नाही, प्रशांत ठाकूरच्या मुळे काम सुरू झालेलं नाही.
पनवेल महानगरपालिकेच्या मालमत्ता कर कराचा मुद्दा सातत्याने आपण भवनातमध्ये मांडलेला होता, परंतु ज्या पद्धतीने विरोधक मालमत्ता कर असेल, पाण्याचा मुद्दा असेल, हे मुद्दे प्रचारामध्ये त्यांनी मोठ्या पद्धतीने वापरलेले आहेत. आपली भूमिका नेमकी त्यांना काय सांगाल?
याची भूमिका मी प्रचाराच्या दरम्यान देखील मांडली. बाराम पाटील सहा वर्ष आमदार होते, अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. या सरकारचे घटक असलेले हे युबीटी वाले असतील, शेका पक्षवाले असतील, अडीच वर्षाच्या सरकारच्या कालावधीमध्ये यांनी या प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबतीमध्ये कुठला निर्णय राज्य सरकारच्याकडून मिळवला? आज माझ्याकडे ते बोट दाखवत आहेत. दोन हजार बावीस सालाच्या नंतर तर महापालिकेमध्ये भाजपची सत्ताच नाही. मग ते माझ्याकडे बोट दाखवतात, सरकारच्याकडून काय निर्णय आणला? सरकारच्याकडे मी पाठपुरावा केला.
टॅक्स किमान दोन वर्षाचा माफ करा असं सांगितलं, पण सरकारच्या पुढे अडचण आहे, कायद्यात दुरुस्ती करावी लागते आणि ती केली तर अन्य महापालिका चालू शकणार नाही अशी स्थिती आहे आणि त्याच्यामुळे सरकारनं नकार दिला. मग आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय की आम्ही शास्ती माफ करू आणि मला खात्री आहे सरकारच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून ही माफी आम्ही नागरिकांना मिळवून देणार आहोत. पण जे लोक अडीच वर्ष कोर्टात गेलेले होते, कोर्टात जाऊन कोर्टामध्ये पुढच्या तारखेला टॅक्स माफ होणार आहे सांगत होते, त्यांनी स्वतःचा टॅक्स भरून टाकला निवडणूक लढवायचे म्हणून, आणि जनतेला मात्र मिळणारा जो सूट होती त्या सुटीपासून वंचित ठेवलं, उलट दंड त्यांच्या माथी लावला. आता आम्ही तो दंड भरावा लागू नये म्हणून पाठपुरावा केलेला, ते लोक आमच्यावरती टीका करतात.
मागील पंधरा दिवस पण पाहिलं की ज्या पद्धतीनं आमदार प्रशांत ठाकूर यांचा प्रचाराचा जो ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला, कार्यकर्त्यांमधला उत्साह, अनेक सामाजिक संघटना असतील, वेगवेगळ्या धार्मिक संघटना असतील, ह्यांनी दिलेला पाठिंबा, ह्या एकूणच परिस्थितीबद्दल विजयाची जी काही सुकर जी काही हे भावना व्यक्त केलेली नागरिकांनी, त्यांच्या भावनेबद्दल काय भावना व्यक्त कराल?
मी या सगळ्या संघटनांचा मनापासून आभार व्यक्त करतो. या सगळ्या संस्था त्या पनवेल आणि परिसरामध्ये सामाजिकदृष्ट्या काम करत आहेत किंवा कोणी काही व्यवसाय करणाऱ्या संघटना असतील, या प्रत्येकाला वाटतं की या परिसरामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं पाहिजे, आमदार इथून महायुतीचा निवडून आला पाहिजे, म्हणून त्यांनी मला पाठबळ दिले. रामशेठ ठाकूर साहेबांना भेटून काही लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. रामशेठ ठाकूर साहेबांनी उभं केलेलं काम, या कामाचा मला सातत्याने उपयोग झालेला आहे. रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आम्ही शैक्षणिक संस्था ज्या उभ्या राहिल्या, चांगुकाना ठाकूर महाविद्यालय असेल, चांगू ठाकूर विद्यालय असेल, खारघरमध्ये असलेलं रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल असेल, कामोठ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचं रामशेठ ठाकूर विद्यालय आहे, या सगळ्याच्यामुळं शिक्षणाचे नवीन पायंडे घातले गेलेले आहेत, शिक्षणाचे नवीन बेंचमार्क उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळे रामशेठ ठाकूर साहेबांशी सगळी लोकं जोडली गेली आहेत. रामशेठ ठाकूर साहेबांचं जे सामाजिक कार्य आहे आम्ही ते पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण स्वतः व्यक्तिगतरित्या रामशेठ ठाकूर साहेब सातत्यानं दक्ष असतात, आमच्याकडून काम करून घेतात. या वेगवेगळ्या संस्था व्यक्तिशः मला नाही पण रामशेठ ठाकूर साहेबांशी जास्त जोडल्या गेलेल्या आहेत. तर या सगळ्यांना वाटतं की प्रशांत ठाकूर पुन्हा आमदार झाला पाहिजे, रामशेठ ठाकूर साहेबांच्या जी ताकद आहे ती आम्हाला मिळत राहिली पाहिजे आणि त्यामुळे या सगळ्या मंडळींनी केलेल्या देऊ केलेल्या पाठिंबाबत मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या सगळ्या संस्थांचं प्रेम हे त्यांच्यासाठी काम करूनच या ठिकाणी त्यातून मी उतराई होऊ शकतो याची मला जाणीव आहे. पन्नास वर्ष मला झाली आयुष्याची, त्या पन्नास वर्षामध्ये जे प्रेम मला सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे, तो विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाचं पात्र ठरत राहणं हे मी मला वाटतं माझं कर्तव्य समजतो. आणि भारतीय जनता पार्टीची ही शिकवण आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या दृष्टिकोनातून जे काम करतात आज वयाच्या त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर वर्षी, त्यांच्याकडे पाहून वाटतं की त्या मानानं आपली मेहनत खूप कमी आहे आणि त्यामुळं मी या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद म्हणतो आणि कामाच्या रूपानं धन्यवाद म्हणणं हे मी माझं कर्तव्य समजतो.
सर, ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आणि विशेषतः पनवेलमध्ये खारघरमध्ये झाली, त्यामुळे ह्या एकूणच ह्या विजयश्री मिळवण्यासाठी तुमचा जो विश्वास किंवा आत्मविश्वास दुगुणित झालेला आहे, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलेला आहे, ह्याचा कसा साधारणतः त्यांचं विकासाचं जे व्हिजन आहे लोकांसमोर त्यांनी मांडलं, याबद्दल काय भावना आहेत?
खरं तर पनवेल परिसराचं मतदान, पनवेल विधानसभा मतदारसंघाचं मतदान आत्ताच्या घडीला सहा लाख बावन्न हजार, सहा लाख बावन्न हजार मतदार त्या मतदारसंघात आहेत, त्या ठिकाणी मोदीजींची सभा झाली. त्यामुळे निश्चितपणानं त्या मतदारांना एक विश्वास मिळतो की मोदीजींसारखं एक नेतृत्व पनवेलमध्ये येतं आणि या परिसराचं व्हिजन मांडतायत ते विकासाचं. त्यामुळे साहजिकच आहे की त्यांनी मांडलेलं व्हिजन पूर्ण करण्यासाठी सुद्धा ते मेहनत घेतात. आमच्यासारख्यांचं काम आहे लोकांना विश्वास देणं की आम्ही यासाठी मेहनत करू, आम्ही हे मोदीजींनी मांडलेलं व्हिजन पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. लोकप्रतिनिधी या नात्यानं मला आजवरची जबाबदारी मिळाली, याच्या पुढे जबाबदारी मिळणार आहे. या आमदार या जबाबदारीच्या नात्यानं या सगळ्या परिसराच्या विकासाला पूरक असं इथलं नागरीकरण त्याला ताकद मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो.
काय शेवटचा प्रश्न सर, काय पनवेलकरांना आव्हान कराल, कारण विजयाची हॅट्रिक मारायची आहे, चौ चौकार मारण्यासाठी आपण सज्ज झाला आहे, पनवेलकरांना काय आव्हान कराल?
मी पनवेलकरांना विनंती करेन की जास्तीत जास्त संख्येनं मतदान केलं पाहिजे. आम्ही यावेळेला प्रयत्न केलेला आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचं मतदान कुठं आहे याच्या स्लिपा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि या दृष्टिकोनातून गेले पंधरा दिवस आमचे कार्यकर्ते स्लिपा वाटतायत, म्हणजे पत्रक वाटतायत, स्लिपा वाटतायत, कारण बऱ्याच जणांना मतदानाच्या दिवशी त्यांचा मतदान क्रमांक सापडत नाही. आता आपण पाहू शकतो की पाच लाख पंच्याण्णव हजारच्या घरामध्ये मतदान होतं लोकसभेला, आता ते सहा लाख बावन्न हजार झाले, पन्नास हजार नवे मतदार झालेले आहेत. ज्या लोकांना लोकसभेला मतदानाला संधीच मिळाली नाही अशा लोकांना हळहळ व्यक्त केली की अरे आम्ही मोदी सरकारचे प्रशासक आहोत, मोदी सरकारला आम्हाला मत द्यायचं मिळू शकलं नाही, आम्ही त्या लोकांच्यासाठी मतदान यादीमध्ये त्यांचं नाव येण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मला खात्री आहे असे सर्वच लोक त्यांची मतदार यादीमध्ये नावं आलेली आहेत, हे या दृष्टीवर मतदान करतील. जे नवयुवा आहेत की ज्यांना मोदीजींच्या कार्यावरती विश्वास आहे, जे नवयुवा आहे की ज्यांना पहिल्यांदा मतदानाची या निवडणुकीला संधी मिळते आहे, कदाचित लोकसभेला मिळाली आणि आता दुसऱ्यांदा संधी मिळते, त्या प्रत्येकाला मोदीजी ज्या पद्धतीने देशाला पुढे घेऊन जात आहेत ते आवडलेलं आहे आणि त्याच्यावरती त्याला पसंतीची मोहर उमटवायची, मतदान ही त्याची संधी आहे. त्या पनवेल आणि परिसरामध्ये आम्ही जे कार्य करण्याचा प्रयत्न करतोय, प्रामाणिकपणानं प्रयत्न करतोय. आमच्या समोर असलेली मंडळींनी ज्या भुलथापा दिल्या आणि भ्रष्टाचारानं केसानं गळा त्या मतदारांचा कापला, त्यांना त्यांची पसंती नापसंती या मतदानाच्या रूपानं व्यक्त करता येते. ही संधी मतदार राजाने सोडता कामा नये. आपलं मत मतपेटीमध्ये जाऊन आपण नोंदवलं पाहिजे आणि यासाठी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. पाच वर्षातून आलेली संधी आहे. महाराष्ट्राचं नेतृत्व कोणी करायचं ठरवायचं. आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब, दादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्याला आपण पसंती देणार आहात. प्रशांत ठाकूर काय काम करतोय, भाजप काय काम करतोय, महायुती काय काम करते आणि रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम या ठिकाणी उभं करू शकलेलो आहोत, राजकीय काम सोडून आम्ही जानेवारीमध्ये मॅरेथॉन घेतो, आम्ही जून जुलैमध्ये आम्ही शैक्षणिक साहित्याचं वाटप करत असतो, ऑगस्टमध्ये आम्ही आरोग्य शिबिर घेतो, नोव्हेंबरमध्ये आम्ही दिवाळी अंक स्पर्धा घेतो, डिसेंबरमध्ये आम्ही एकांकिका स्पर्धा घेतो. या व्यतिरिक्त वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून इथल्या तरुणाईला, इथल्या ज्येष्ठ व्यक्तींना आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो. मला खात्री आहे की सारी मंडळी मतदानाच्या रूपानं आम्हाला प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार.
धन्यवाद. हे होते पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासाचं विजन घेऊन पनवेलच्या विकासामध्ये कशी भर पडता येईल, त्याचा उच्चांक कसा गाठता येईल, हा विश्वास, हा निर्धार सातत्याने त्यांनी मांडलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना लोक ह्या कार्याला पसंती देतील आणि येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच विकासाला साथ देतील असा विश्वास आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.